आल्फ्रेड नोबेल, एक अफलातून माणूस. पाच-सहा विषयांमध्ये गेली एकशे बारा वर्षं दिला जात असलेला नोबेल पुरस्कार हा जगातला एक अत्युच्च पुरस्कार समजला जातो. हा पुरस्कार ज्या अल्फ्रेड नोबेलमुळे सुरू झाला त्याचं आयुष्य कसं होतं हे समजून घेतल्याशिवाय आपल्याला या पुरस्कारामागची पार्श्वभूमी समजूच शकणार नाही. अल्फ्रेड नोबेल हा अत्यंत बुद्धिमान वैज्ञानिक, कारखानदार, प्रगत शस्त्रांचा संशोधक व उत्पादक, अविश्रांत श्रम घेणारा मेहनती, पक्का बिझनेसमन, द्रष्टा आणि त्याचवेळी एकलकोंडा तत्त्ववेत्ता, कवी, नाटककार, चक्क शांततेचा पुरस्कर्ता अशा अत्यंत वेगवेगळ्या गुणांचे पैलू लाभलेला असा वेगळाच माणूस होता. अल्फ्रेड नोबेलचा जीवनपट वाचला तर त्यात एक गोष्ट जाणवते ती म्हणजे खरी थोर माणसं फुकटची थोर बनत नाहीत, तर त्यामागे त्यांचे स्वतःचे तसेच काही वेगळेच गुण असतात. अल्फ्रेडचा जन्म अठराशे तेहतीस मध्ये स्वीडनमधल्या एका अत्यंत बुद्धिमान घराण्यात झाला. त्यांचे वडील सिव्हिल इंजिनिअर होते. पूल व इमारती बांधणी यासाठी स्फोटकांचा त्यांना वापर करावा लागे व ते स्वतःही स्फोटकांवर संशोधन करत. अल्फ्रेडने पुढे डायनामाइट या सुप्रसिद्ध स्फोटकाचा शोध लावून अमाप पैसा मिळवला. त्यामागचं मूळ हे असंच घरातच होतं. दुर्दैवाने बांधकाम साहित्याच्या बोटी बुडाल्याने त्याच्या जन्माच्या वेळी वडिलांना फारच आर्थिक तंगी आली होती. ते स्वीडन सोडून रशियाला गेले. त्यांनी रशियाच्या झारला पाणसुरुंगाची कल्पना सांगितली व ती प्रयोगांनी पुढे प्रत्यक्षातही उतरली.